नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. यांचा वाढदिवस मंगळवारी सात जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षाचे माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे व माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील घेगडमल यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी सुनील घेगडमल यांचे अभिष्टचिंतन केले.
तसेच येणाऱ्या काळात नगरसेवक म्हणून वालधुनी प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सुनील घेगडमल यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश शिंदे, नंदिनी साळवे, आरपीआय आठवले गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष मीना साळवे तसेच अनेक मान्यवरांनी सुनील घेगडमल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि भीमगीतांच्या सुरीला कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात वालधुनी, अशोकनगर, शिवाजीनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कल्याण शहराचे तरुणांचे तोफ संतोष भाऊ जाधव, मनोहर केदारे आणि इतर सर्व टीमला जय भीम करत प्रत्येक जण सात जानेवारीला कार्यक्रम काय असेल असे प्रत्येक घरातील महिलांना, मुलांना वेध लागलेले असतात. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम सुनीलजी घेगडमल यांनी आयोजित केला असून प्रत्येक घरातील माणूस सांगतो की घेगडमल साहेब तुम्ही नगरसेवक व्हा आणि यावेळेस नक्कीच नगरसेवक होतील, कारण त्यांच्या मागे त्यांचा छावा महेश गायकवाड त्यांच्या पाठीमागे आहे. तर आता त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही असे सांगत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हा आघाडी व महिला आघाडीच्या वतीने कार्यकर्त्यांनी आभार मानत दिल्या शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.